सुनील केदार यांच्या वक्तव्याविरोधात रायगडमध्ये शिंदे गट आक्रमक. विजय मोकल. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. सुनील केदार यांच्या वक्तव्याविरोधात अलिबाग शहरातील महावीर चौक येथे शिवसैनिकांनी आंदोलन केले. यावेळी सुनील केदार तसेच काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व माजी जिल्हा परिषद सदस्या मानसी दळवी व शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी केले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना सरकारकडून दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. काँग्रेस नेते सुनील केदार यांनी आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं वक्तव्य नुकतेच केले आहे. सुनील केदार यांच्या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला असून ठिकठिकाणी सुनील केदार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. अलिबाग शहरातील महावीर चौक येथे सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना शिंदे गट आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात माजी पंचायत समिती सदस्य गजानन बुंदके, संजीवनी नाईक, संतोष निगडे, जीवन पाटील यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.